नमस्कार मंडळी, गावकर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आज मम्मीने आपल्या वाड्याकडे लावलेली जी वांग्याची झाडं आहेत त्याची वांगी तोडून आणलेत आणि ते वांग्याचं आज मम्मी भरीत करते, मला डब्यासाठी करून देते. तर मी तुम्हाला दाखवतो माझी मम्मी कशा प्रकारे त्या वांग्याचं भरीत करते. मंडळी, इथे मम्मीने जी वांगी काढून आणली होती ती धुवून घेतलेत आणि त्यांना असे बारीक बारीक चीर मारून घेतलेत आणि ते ज्या वांग्यामध्ये मसाला भरणार आहे तो तयार घेतला. मम्मी, याच्यात काय काय टाकले?
कांदा खोबरं वाटण, कांदा खोबऱ्याचं, शेंगदाण्याचं कूट, हळद, तिखट, मीठ, गोडा मसाला आणि हिंग, कांदा.
मम्मीने इथे चुलीवरती भांडं ठेवलं आहे आणि आता त्यामध्ये मम्मी तेल टाकते. आता मम्मीने जो मगाशी मसाला घेतला होता, जे साहित्य, ते मम्मी एकत्र करते आणि ते आता या वांग्यामध्ये भरणार आहे. इकडे चुलीवरती भांड्यामध्ये तेल तापायला ठेवलं आहे. आता हे सगळ्या वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे मसाला मम्मीने तयार केला आहे तो. आता या सर्व वांग्यामध्ये मम्मीने मसाला भरून घेतला आहे आणि आता जे तेल तापायला ठेवलं होतं ते सुद्धा बऱ्यापैकी तापलं आहे. आता या तेलामध्ये जी मसाला भरलेले वांगे होते ती मम्मी टाकते. त्याचा उरलेला जो मसाला होता तो सुद्धा मम्मीने टाकला. आता ही अशीच शिजवायची, थोडंसं पाणी टाकून.
तो झाकण ठेवून द्यायची.
आता हे झाकण ठेवायचं याच्यावरती आणि दहा मिनटं शिजवायचे. आता जे आपण मगाशी भरीत शिजायला ठेवलं होतं ते शिजून झालं आहे, तुम्ही पाहू शकता. हे पूर्णपणे शिजले आता आणि मम्मीने चुलीवरून उतरून खाली ठेवले. आता मम्मी भाकरी करायला घेते. म्हणजे आता मम्मीने भाकरी करण्यासाठी साहित्य घेतलं. हे तांदळाचं पीठ आहे, टोपली, परात, पाणी आणि इथे चुलीवरती तवा ठेवला आहे तापण्यासाठी.
हे मम्मीने आता त्या डब्यामधून पीठ काढून घेतलं आहे आणि त्यात पाणी टाकून ते चांगलं मळते. तर म्हणजे आता जे पीठ आहे ते पूर्णपणे मळून झालं आहे आणि मम्मीने भाकरी थापण्यासाठी या पिठाचा एक गोळा काढला आणि तो असा हाताने जरा पसरून घेते आणि सुकं पीठ घेतलं आहे भाकरी थापण्यासाठी. आणि आता मम्मी भाकरी थापते. आता मस्तपैकी गोल भाकरी थापून झाले. आता मम्मी ती शेकण्यासाठी तव्यामध्ये टाकते. आता हिला शेकण्यासाठी वरून पाणी लावते वरच्या बाजून. थोडीशी खालच्या बाजूने शेकल्यानंतर मम्मीने ही जी भाकरी आहे ती पलटी केली. तर भाकरी थोडी थोडी फुगायला लागली. अशी दोन्ही बाजून भाकरी आहे ती शेकून घ्यायची. आता मम्मी त्याला परत एकदा पलटी मारते. आता ही जी भाकरी आहे ती मस्तपैकी फुगायला लागली. आता ही आपली भाकरी ती खाण्यासाठी रेडी झाली आणि तिला मम्मीने ठेवले टोपलीमध्ये. आता मी बसलोय गरमागरम वांग्याचं भरीत आणि भाकरी खाण्यासाठी. तुम्ही सुद्धा या खायला आणि व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.